Good morning विद्यार्थी मित्रांनो, आज आपण English या घटकासाठी जो सराव प्रश्न पाहणार आहोत. English या घटकासाठी सराव प्रश्न आपल्याला बघायचे. आपण एक प्रश्नपत्रिका घेतलेली आहे. बघा इथं पेपर 2 आहे, ज्याच्यामध्ये इयत्ता 5वी साठी सराव क्रमांक 6 तो 29/8/2024 ला झालेला आहे. पेपर कधीही झालेला असू द्या, तो सराव प्रश्न किंवा तशाच प्रकारचे प्रश्न हे परीक्षांना पडतात. मिशन आरंभ अंतर्गत नवोदय पूर्व आणि शिष्यवृत्ती पूर्व परीक्षेसाठी झालेला हा पेपर आहे. यातल्या आजच्या पहिल्या भागात आपण 15 प्रश्न पाहणार आहोत आणि याचा दुसरा भाग करणार आहोत, त्यात उर्वरित 10 प्रश्न पाहणार आहोत. ठीक आहे, चला आपण घटकाला सुरुवात करू. पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे, बाकीच्या सूचना आपण वाचणार नाहीत. योग्य उत्तर देण्याची पद्धत ही आहे, 4 पैकी एक गोल भरा आणि त्याचं पूर्ण वर्तुळ व्यवस्थित रंगवा. ठीक आहे, ओके, चला आले लक्षात. आता आपण पहिला प्रश्न घेत आहोत. पहिला प्रश्न, तुम्ही व्हिडिओ झूम करून थांबून वाचू शकता, व्हिडिओ पॉज करा, तुमचं उत्तर काढा किंवा उत्तर तयार असेल तर ते समजावून घ्या. ठीक आहे, बघा <clears throat> प्रश्न जर समजले तरच उत्तर देता येतं. मी पुन्हा सांगतो, पहिला प्रश्न आहे, Put the proper punctuation mark in the given sentence. दिलेल्या वाक्यामध्ये योग्य पंक्च्युएशन मार्क टाका. बरोबर आहे. I have no idea, मला आयडिया नाही. Okay, I have no idea. बघा बरं याच्यामध्ये काय पंक्च्युएशन मार्क येणार आहे. आता याच्यातलं पहिलं लेटर कॅपिटल असेल, ठीक आहे. त्याच्यानंतर आय झाल्यानंतर कुठे येईल, वरती येईल, खाली येईल, काय येईल, बघा आता काय आहे. I have हा जो शब्द आहे याच्यामध्ये पण एक पंक्च्युएशन मार्क येणार आहे. I have म्हणजे हा कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्स वापरलेला आहे. त्याच्यामध्ये काय वापरलेला आहे, कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म. हा इथं जो आला हा अपॉस्ट्रॉफीचा यस येणार आहे, म्हणजे वरचा कॉमा, आणि शेवटी येणार आहे फुल स्टॉप. बरोबर आहे. मग याचं उत्तर येईल I have no idea. ठीक आहे, I have no idea म्हणजे अशा प्रकारे इथे एक चिन्ह होतं आणि इथे एक चिन्ह होतं. अशा प्रकारे दोन चिन्ह आपल्याला यात वापरायची होती. ती होती पर्याय क्रमांक 4. हा नाही, उद्गारवाचक नाही आणि हा नाही. बऱ्याच मुलांनी हेच उत्तर काढलं पण हे उत्तर नव्हतं. ओके, चला या प्रश्नाचं उत्तर होतं 4. त्यानंतर काय होतंय, सराव चाचण्या जशा जशा पुढे जातात, पहिली सोपी असते, दुसरी सोपी असते, पुढे पुढे गेल्यानंतर तो घटक जास्त खोलवर जातो, वैविध्य येतं, त्याच्यामध्ये भरपूर प्रश्न येतात आणि त्यामुळे तुम्हाला जास्त सरावाची गरज असते. पुढचा प्रश्न बघू. Second, choose the correct article. इथं योग्य आर्टिकल निवडायला सांगितलेलं आहे. Choose the correct article. She has dash dash umbrella. She has dash dash umbrella. आता इथं बघा, हे जे सेंटेन्स आहे याच्यामध्ये हा जो शब्द आहे अम्ब्रेला, ह्याची सुरुवात युने झालेली आहे, म्हणजेच आपल्याला माहिती आहे वॉवेल्समध्ये आपण तिसरी पासून हे घटक ऑनलाईन क्लासमध्ये देत आलेलो आहोत. तेच प्रश्न आहेत, रिपीट होत आहेत, परत काहीच नाही. वॉवेल्स आहेत ते आहेत A, E, I, O, U. याच्यापैकी जर कोणता शब्द असेल तर त्याच्या आधी ॲन वापरायचे आर्टिकलला. हेच उत्तर आहे इथं. ह्याचं जे उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक तिसरा, ॲन अम्ब्रेला. काय येणार आहे? ॲन अम्ब्रेला हे उत्तर येईल. ओके, आले लक्षात? म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे तिसरं. ठीक आहे, चला त्याच्यानंतर पुढचं बघू. पुढचा प्रश्न तुम्ही झूम करून वाचून घ्या. प्रश्न तिसरा आहे, Which word describe size of alpha elephant? Which word describe, describe करणे म्हणजे वर्णन करणे. मी परत इथं शब्द लिहितो. तुम्ही अशी अपेक्षा करतो की तुम्ही वही आणि पेन घेऊन बसलेले असाल आणि त्याच्यामध्ये ही अवघड शब्द किंवा हे जे तुम्हाला अनोळखी आहेत ते समजून सांगतोय, ते लिहून घेत असाल. डिस्क्राईब म्हणजे वर्णन करणे. ठीक आहे, च वर्णन करतो असा कोणता शब्द आहे? ठीक आहे, ओके, चला मग असा कोणता शब्द आहे ज्याच्यामध्ये size of elephant in the sentence, ह्या वाक्यात एलिफंटची साईज कोणत्या शब्दाने दिसते? कोणत्या शब्दाने दिसते? The elephant is big कोणत्या शब्दात दिसते? खूप सोपा प्रश्न आहे. एलिफंट मध्ये नाही, द मध्ये नाही, बिग मध्ये यस, स्मॉल नाही. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे तिसरं. ओके, बिग या शब्दात त्याची साईज दिसते. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. चौथा प्रश्न, Read the situation and choose the correct greet. याच्यावरती आपण दोन भाग बनवले, चौथी पाचवीला सुद्धा आणि स्टॉक एक्सप्रेशन्स नावाने, आणि तिसरीच्या घटकामध्ये सुद्धा हा घटक घेतला ऑनलाईन याच्यामध्ये ग्रीटिंग्स मध्ये. बघा खालील सिच्युएशन बघा आणि त्याच्यामध्ये योग्य ग्रीटिंगचं जे वाक्य आहे ते वापरा. ग्रीट काय शब्द वापरणार? Today early in the morning, म्हणजे आज सकाळी लवकर, सकाळी सकाळी किंवा पहाटे मॉर्निंग मध्ये I meet my friend washing him, sorry wishing him. काय? I meet my friend wishing him. सकाळीच मी भेटलो आणि विश केलं त्याला. काय केलं? Alas it is very sad, तू भेटलास फार दुःखदायक आहे, असं येईल का? नाही. कॉंग्रॅच्युलेशन्स नाही. आणि संध्याकाळी का? नाही. मॉर्निंग आहे म्हणजे इथे येईल गुड मॉर्निंग. काय येईल? Good morning. ठीक आहे, म्हणजे अशा प्रकारचं या प्रश्नाचं उत्तर येईल, पर्याय क्रमांक 3. पुढचं बघू. Ganesh wants to go to the classroom. गणेशला क्लासरूमला जायचं आहे. Okay, choose the correct request. त्याला क्लासरूम मध्ये एंटर करायचंय, जायचंय, मग त्याच्यासाठी रिक्वेस्ट निवडा योग्य. रिक्वेस्ट म्हणजे विनंती. May I come in sir, may I give the answer, नाही. Can I come in sir, may I go out sir, हे दोन तर नाहीच. मग आता ह्याच्यापैकी तुम्हाला उत्तर शोधायचं आहे. बघा बरं, नाही, चुकीचं आहे. याच्यामध्ये काय आहे, तुम्ही परत एकदा बघा प्रश्न काय आहे तो. Ganesh wants to go out of the class. त्याला क्लासच्या बाहेर जायचंय, मग त्याच्यासाठी तो may I come in sir म्हणेल नाही, can I come in नाही, may I go give answer नाही, may I go out sir. लक्षात घ्या, काय सांगितलं आधी जे वाचलं ते चुकीचं होतं, आता जे सांगितलंय ते बरोबर आहे. May I go out sir, त्याला बाहेर जायचं म्हटल्यावर तो कम इनचं म्हणेल का? नाही. मग हे होतं may I go out sir. Okay, चला, आधीचं जे होतं ते चुकीचं होतं. ओके, ठीक आहे. <clears throat> पुढे सहावं, Swati wants to go for a picnic. स्वातीला पिकनिकला जायचं आहे. Choose the correct alternative for seeking permission. म्हणजे परवानगी घेण्यासाठी योग्य अल्टरनेटिव्ह तिला निवडायला सुचवा. I went for picnic नाही, I will go for picnic, can I go for picnic, I am going for picnic नाही, नाही, नाही. बघा बरं काय येत आहे, काय येत आहे? Can I go for picnic, मी पिकनिकला जाऊ का? या कॅन शब्दामध्ये, can I गो मध्ये तिने परवानगी विचारलेली आहे, याच्यामध्ये ती परवानगी मागते. ओके, म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर 3 नंबरचा पर्याय होता. ओके, आपण याच्यावरही सिकिंग ग्रीटिंग्स मध्ये जे त्यातलाच घटक आहे हा. ठीक आहे, चला पुढचं घेऊ. Look at the picture and choose the correct alternative. चित्र बघा आणि त्याला योग्य असणारा पर्याय निवडा. कोणता पर्याय बसतो? The ball is <clears throat> dash dash the table. The ball is <clears throat> dash dash the table. On the table आहे का? ऑन म्हणजे वर, ऑन म्हणजे वर आहे का? नाही. इन, इन म्हणजे आत, इन म्हणजे आत, मग इन आहे का? इन आहे का? नाही. मग नियर जवळ आहे का? नियर म्हणजे जवळ, जवळ आहे का? नाही. मग अंडर, यस, च्या खाली आहे का? च्या खाली. सातव्याचं उत्तर काय आहे? च्या खाली. अंडर म्हणजे च्या खाली, च्या खाली. आता नीट समजून घ्या हे च्या खाली काय येतं. एखाद्या वस्तूच्या खाली आहे पण त्याला चिटकून नाही, स्पर्श करत नाही, दोन्हींच्या मध्ये आहे, बरोबर? च्या खाली म्हणजे ह्या दोन पायांच्या मध्ये आहे आणि खाली आहे म्हणून तो अंडर आला. पण <clears throat> आपण मागे उदाहरण बघितलं होतं तिसरीच्या ह्याच्या चौथीच्या, दोन बॉक्सच्या मध्ये असेल मध्ये तर काय येतं? मी शब्द सांगतो, अंडर येईल का बिटवीन येईल? दोन बॉक्सच्या मध्ये असेल तर अंडर का बिटवीन? अंडर का बिटवीन? बिटवीन येईल. काय येईल? बिटवीन. ठीक आहे, दोन्हीच्या मध्ये. या प्रश्नाचं उत्तर होतं अंडर. ओके, पुढचं आठवा प्रश्न बघू.
Which alphabet should be capital letter? Which alphabet should be capital letter in a given sentence? कोणतं अक्षर कॅपिटल लेटर येईल? I love my country हे वाक्य नीट बघा, झूम करा. हे इंग्लिशला आता जे तिसरीचे चालू आहेत, तुम्ही बघत असाल नसाल बघा, तिसरीच्या ऑनलाईन क्लासच्या ह्याच्यामध्ये रिसेंटली सुद्धा याच्यावर वाक्य घेतले. आणि हे कशात बघायचे माहिती का? याचं उत्तर मी तुम्हाला सांगतो. आपली इंग्रजीची प्लेलिस्ट काढायची, त्याच्यामध्ये पंक्च्युएशन मार्क आणि त्याच्यात बघायचं अल्फाबेट्स कोणते कॅपिटल, त्याचे नियम दिलेले आहेत त्याच्यात रुल्समध्ये. आणि तिसरीच्या प्लेलिस्टमध्ये सुद्धा याच्यामध्ये पंक्च्युएशन मार्कमध्ये घेतले, जिथं फुल स्टॉप, कॅपिटलायझेशन याच्यावरती व्हिडिओ दिलेला आहे आपण. याच्यामध्ये जे सिंगल अक्षर असतं आय, ते कायम कॅपिटल काढलं जातं. This letter will be capital. I love my country. ठीक आहे, माझं माझ्या देशावर प्रेम आहे. ओके, असं म्हणजे इथं कोणतं लेटर एम येणार नाही, त्याच्यानंतर एल येणार नाही, सी येणार नाही, तर आय हा कॅपिटल येईल. ओके, पर्याय क्रमांक 3 हे त्याचं उत्तर आहे. चला पुढचं बघू. नवव्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही व्हिडिओ पॉज करायचा आहे, उत्तर काढायचंय. What is the name of given punctuation mark? दिलेल्या पंक्च्युएशन मार्कला काय म्हणतात? काय म्हणतात दिलेल्या पंक्च्युएशन मार्कला? शोधा बघा. जो दिलेला पंक्च्युएशन मार्क आहे ते आहे उद्गारवाचक चिन्ह. उद्गारवाचक चिन्ह, त्याच्यामध्ये भाव असले की ते उद्गार होतात आणि याला इंग्लिश मधून म्हणतात एक्सक्लामेशन. ठीक आहे, एक्सक्लामेशन मार्क. ओके, बघा इथं स्पेलिंग दिलंय, एक्सक्लामेशन मार्क म्हणजे उद्गारवाचक चिन्ह. ठीक आहे, आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. पुढचं बघू, 10वा प्रश्न. परत व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर शोधा. Find the missing letter of the given word. याच्यामध्ये दिलेलं मिसिंग लेटर शोधा. फॉर नॅशनल फ्लावर, अहो किती सोपं आहे, नॅशनल फ्लावर साठीचं लेटर शोधायचे, खूप सोपं आहे. बघा नॅशनल फ्लावर काय आहे, आहे का लक्षात? काय आहे नॅशनल फ्लावर? लोटस म्हणतात का? लोटस. बघा बरं, L low T U S lotus. मग हे असं आहे का? LTS, LTS कुठे हो? LTS, S, LTS. उत्तर सापडले, पर्याय क्रमांक 4. ठीक आहे, आपण पर्याय समजून घेत असताना आपल्याला खूप सोपं वाटतात आणि जेव्हा तुम्ही स्वतः उत्तर लिहिता त्यावेळी चुका करता, हे बरोबर नाही. प्रश्न क्रमांक 11 ते 13. ओके, बघा आता इथं पॅराग्राफ दिलाय. Read the passage carefully and choose the correct alternative. दिलेला पॅसेज व्यवस्थित वाचा आणि अल्टरनेटिव्ह शोधा. आता मी 2 मिनिट शांत बसणार आहे, तुम्ही पॅराग्राफ वाचायचा आहे. हा इथं स्क्रीनवर पॅराग्राफ ठेवलेला आहे, तुम्ही वाचा व्यवस्थित, त्याचं उत्तर काढा, व्हिडिओ पॉज करा, शोधा. ओके, चला काढा उत्तर. बघा आपण पॅराग्राफ वाचू. I am a farmer. My name is Dhondiba. I live in Shedgaon. Okay, I work in my farm with my wife. शब्द आलेले असतात, त्याच्यावर लक्ष द्यायचं. इथं वाईफ शब्द आलाय. Her name is Shakuntala. I earn money by selling dairy products. म्हणजे मी पैसे कमवतो, सेलिंग म्हणजे विक्री करून, dairy products and some of my crops, आणि माझे काही पिकं विकतो. ठीक आहे. I have a cow named Kapila. माझ्या गाईचं नाव, माझ्याकडे एक गाय आहे, तिचं नाव आहे कपिला. ठीक आहे. <clears throat> मग आता प्रश्न बघू 11वा. What is the name of farmer's wife? फार्मरच्या वाईफचं नाव काय? Dhondiba, Kapila, Kunti, Shakuntala. What is the name? Her name is Shakuntala. Okay, चला पुढचं बघू. पुढचा प्रश्न आहे, How does the farmer earn the money? How does the farmer earn the money? तो जो शेतकरी आहे तो पैसे कसे कमवतो? गाया विकून कमवतो का? By selling cow? No. By doing office job? No. By working in a factory? No. By selling dairy products? Yes. हीच लाईन होती इथं होती बघा, मी सांगितलं होतं बाय सेलिंग डेअरी प्रॉडक्ट्स. ठीक आहे, आणि त्याचे काही पिकं तो विकतो. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचं बघू. Find the opposite of husband from the passage. हजबंडच्या विरुद्ध अपोजिट वर्ड शोधा. हजबंड म्हणजे काय? HUS, husband. Husband म्हणजे पती आणि त्याच्या उलट आहे पत्नी. ठीक आहे, पत्नी. ओके, मग त्याला काय म्हणतात? WIFE, wife. आणि वाईफचं अनेक वचन काय सांगा बरं? वाईफचं अनेक वचन W wives. ठीक आहे, वाईव्ज, WIVES. ठीक आहे, चला अनेक वचन पाहिलं आपण. म्हणजे आपल्या या अपोजिट वर्डचं उत्तर होतं ऑप्शन नंबर 1. पुढचा प्रश्न बघू. <clears throat> 14वा, I have an ear. I have an ear म्हणजे मला कान आहे. I have an ear but I don't listen, पण मी ऐकत नाही. कान आहे पण ऐकत नाही. Who I am, कोण आहे मी? Who I am, कोण आहे मी? पॅन, कढई आहे का? कढईला कान आहे का? पॅन म्हणजे काय? पॅन म्हणजे काय? ओके, PAN, pan. ठीक आहे. त्याच्यानंतर कप, बघा बरं काय आहे. ग्लास, ग्लासला कान नसतो, रॅबिटला कान असतो पण त्याला ऐकायला येतं. पॅन पण नाही, कप असतो. कप, कप जर तुम्ही असा काढला, ओके, कप जर असा काढला, ठीक आहे, तर ह्या कपाला अशा मस्तपैकी कान असतो आणि त्या कानाला ऐकायला येत नाही. ओके, ठीक आहे, म्हणजे ऑप्शन नंबर 2. ओके, मग तुम्ही कान असाही काढू शकता, त्याच्यावर फुले काढता येतील. चित्र कधी काढून बघत चला, चित्र काढण्यात एक वेगळा मजा असतो. <clears throat> Cup, ठीक आहे. <clears throat> Okay, पुढे लास्ट प्रश्न बघू. Find the name of hidden animal in the sentence. Find the name of hidden animal in the sentence. ह्या दिलेल्या वाक्यामध्ये ज्या ॲनिमलचं नाव लपलेलं आहे ते बघा. I catch the ball. I catch the ball. मग आता कोण बॉल कॅच करते? रॅट करील का? उंदीर. काऊ करील का? गाय करील का? कॅट करील का? नाही. पण कुत्र्याच्या पुढे बॉल फेकला तर काय करतो? कुत्रा कॅच करेल का? ओके, कुत्रा कॅच करेल का? कॅट कॅच करेल का? I catch the ball. Okay, म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर डॉग येईल. ओके, तुम्ही बघितलं असेल बघा, लॉनवरती आपण फेकतो आणि तो कुत्रा धावत जाऊन बॉल पकडतो. या प्रश्नाचं उत्तर डॉग येईल, परंतु पेपरमध्ये याचं उत्तर चुकून कॅट आलेलं आहे. ठीक आहे, ते चुकीचे आहे, याचं उत्तर डॉग येत आहे. ओके, चला आपण 15 प्रश्न बघितले, पण व्हिडिओची लेंथ वाढते. या घटकामध्ये 15 क्वेश्चन्स आपण बघितले या प्रश्नपत्रिकेतले. याचा भाग पहिला आपण केला, उरलेले 10 प्रश्न आपण दुसऱ्या भागात बघू. ओके, आता थांबतोय. Good day, bye.